लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
शिवणी येथे विविध धार्मिक कार्यक्रमांसह श्री दत्त जयंती उत्साहात साजरी. शिवणी गावामध्ये अभूतपूर्व उत्साहात व विविध धार्मिक कार्यक्रमांसह श्री दत्त जयंती साजरी करण्यात आली. श्री दत्त मंदिराला फुलाने सजवण्यात आले होते. पहाटेपासूनच भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. सकाळी श्रींचा अभिषेक व आरती झाली. दुपारी नामस्मरण व चिंतन झाले. श्रीराम भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम व 6 वाजून 5 मिनिटांनी श्रींचा जन्म सोहळा पार पडला. आरती व नामकरण सोहळा पार पडला. यावेळी शिवणी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादासाठी गर्दी उसळली होती. कैलासवासी अण्णा संतू पवार पाटील यांनी सन 1988 पासून दत्त जयंती साजरी करण्यास सुरुवात केली. त्यांच्या पश्चात त्याची धुरा काँग्रेस I OBC सेलचे कडेगाव तालुका अध्यक्ष संतोष पवार, सामाजिक कार्यकर्ते अनिल पवार व नवनाथ पवार यांनी पुढे चालू ठेवली आहे.
फुलं खालची गोळा करू.
फुलं गोळा करा, फुलं गोळा करा.
प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ. हा, करा करा.
हळदी कुंकू लावाय पाण्याला.
म्हणलं परत मी असं बघितलं, म्हणलं काका आहे, मला वाटलं उशीर झालाय म्हणून फोन केला.
नाही, ती कमी जरा हे झालं.